पाटविहीर येथे काँग्रेस आदिवासी सेलची आढावा बैठक व जाहीर पक्षप्रवेश. कळवण तालुक्यातील पाटविहीर येथे मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी काँग्रेस आदिवासी सेल कमिटीची आढावा बैठक, जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बापू भोये, माजी सभापती होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस जिल्हाध्यक्ष राम चौरे, तालुकाध्यक्ष के के गांगुर्डे, बापू भोये, हिराजी चौधरी, बबनराव कोल्हे, प्रभाकर पाटील, योगेश गायकवाड, मंगलाताई चौरे, बेबीताई गांगुर्डे, शीतलताई महाजन, योगेश गायकवाड, पुंजाराम खांडवी, नारायण गांगुर्डे, सुरेश पवार, रामदास पवार, विश्वास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला काँग्रेस आदिवासी सेलच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष राम चौरे यांनी आदिवासी समाजाच्या प्रश्नासाठी काँग्रेस पक्ष सातत्याने लढत असून युवकांनी संघटित होऊन पक्ष बळकट करण्याचे आवाहन केले. तर तालुका अध्यक्ष के के गांगुर्डे यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणीवर भर देण्याची गरज व्यक्त केली. या कार्यक्रमात पाटविहीर, सावरपाडा, अंबिका ओझर, दयाने, गणोरे, पाटगण, बरडपाडा, रवडजी, जैदर असे इतर गावातील अनेक तरुणांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांना काँग्रेस पक्षाची जबाबदारी व पदे बहाल करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन संतोष भोये, वैभव चौरे, भाऊसाहेब जगताप, गावकरी मंडळींनी केले. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या पक्षप्रवेशामुळे कळवण तालुक्यात काँग्रेस पक्ष अधिक मजबूत होणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यकारी संपादक पुंजाराम.
सावळे साहेब आणि माजी जिप सदस्य चौधरी साहेब, बबनराव कोल्हे, भोये साहेब आणि उपस्थित सर्व महिला बंधू भगिनी. महिला सांगतील या तर बाबा नुसतं पक्ष येणार आणि दुसराच चालू राहील, आता आमच्याबद्दल तर कोणीच सांगत नाही. आणि खरं आहे, सगळ्यात जास्त आज जी वाईट परिस्थिती जी आहे किंवा मेहनत कष्ट जे असेल ते महिलांच्या वाट्याला आहे. महिलांना कागदावर भरपूर सवलती शासन म्हणतं की महिलांना आरोग्याला सवलत आहे, खात्यावर सवलत आहे, विधवा महिला झाले तर तिला भत्ता आहे, म्हातारी कोणी जर कोणी नसेल तिला वृद्ध तिला एक सवलत आहे आणि थोडंफार मनरेगामधून पहिलं प्राधान्य बुवा तिला आहे. पण हे सगळं कागदावर आहे. कारण महिलांकडे पूर्वीच्या ज्या काही आपल्या
मध्ये बराचसा अभाव झाला, पण ते नवीन निर्माण करण्याचं काम ही फळी सगळी तयार आहे. या गावामधून संतोष भोये सारखे, संतोष भोये तसा आमच्यापेक्षा जुना कार्यकर्ता दोन हजार तीन पासून काँग्रेसचं काम करताय. मी आता फाईलमध्ये पाहिलं.
आम्ही आता आलो, परंतु त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला नाही. त्यांना ते विचार आणि त्या पक्षाचे कामकाज करण्याची पद्धत ही मुलांचा नंबर लागायचा एमबीबीएस साठी. मागच्या वर्षी आपण केस दाखल केल्यामुळे चौतीस मुलं आपले नाशिक जिल्ह्यातले एमबीबीएस साठी लागले. सांगा मला, एखाद्या आमदार खासदाराने सांगून दाखवावं हे काम आम्ही केलं, आम्हाला कागद दाखवावं त्यांनी. या जिल्हा परिषद गटांमध्ये आता गेले दोन तीन एका पंचवार्षिकचं पहा, मागच्या पंचवार्षिकचं पहा, आम्ही विचारलं कुठं किती कामं झाली.
कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामुळे कृपया सगळ्यांनी जेवण करण्या केल्याशिवाय जाऊ नये. आणि सगळ्यात शेवटी आपल्या गावचे माजी सभापती बापूजी भोये हे आपल्याला चार शब्द मनोगत व्यक्त करणार आहेत, त्यामुळे त्यांचं मनोगत सगळ्यांनी ऐकावं. सगळ्या गावकऱ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद. सगळ्या पा का काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या सगळ्या पाटविहीरच्या कार्यकर्त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.